अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता जाणून घ्या. सध्या कोणते कर सवलती उपलब्ध आहेत? सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी बजेट दोन हजार पंचवीसकडून मोठ्या अपेक्षा ठेवलेल्या आहेत. मागील आठवड्यात सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. यामुळे कर्मचाऱ्यांना आशा आहे की या वर्षी वर्षीच्या अर्थसंकल्पात त्यांच्या कल्याणासाठी महत्त्वाची घोषणा होऊ शकतात. सध्या सरकारच्या कर्मचाऱ्यांना इन्कम टॅक्सच्या सेक्शन दहा अंतर्गत काही सवलती मिळतात. सेक्शन दहा दहा अंतर्गत केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था आणि संरक्षण से से सेवातील कर्मचाऱ्यांना निवृत्ती किंवा निधनानंतर मिळणाऱ्या ग्रॅज्युटी रकमेवर कर सवलत दिली जाते. बजेट दोन हजार पंचवीसमध्ये घो मोठ्या घोषणा होण्याची शक्यता. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी बजेट दोन हजार पंचवीसकडून मोठ्या अपेक्षा ठेवलेल्या आहेत. मागील आठवड्यात सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. यामुळे कर्मचाऱ्यांना आशा आहे की ह्या वर्षीच्या अर्थसंकल्पात त्यांच्या कल्याणासाठी महत्त्वाच्या घोषणा होऊ शकतात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांना आग्रह आहे की सरकारने इन्कम टॅक्सच्या दृष्टीने सरकारी कर्मचाऱ्यांच्या व्याख्या स्पष्ट करावी. ही मागणी बजेटमध्ये पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आठव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या. केंद्रीय कर्मचारी बराच काळापासून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी मागणी करत होते. हा आयोग कर्मचाऱ्यांच्या वेतन सुधारणा संदर्भात आपल्या शिफारसी सरकारला सादर करेल. या आयोगाच्या अंमलबजावणीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होण्याची शक्यता आहे. सरकार दर दहा वर्षांनी कर्मचाऱ्यांच्या वेतनाची पुनरावृत्ती करण्यासाठी वेतन आयोग स्थापन करते. दोन हजार सहामध्ये सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या होत्या. दोन हजार सोळामध्ये सातव्या वेतन आयोगाची शिफारसीची अंमलबजावणी झाली होती. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या प्रमुख कर सवलती. सेक्शन दहा दहा केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था आणि संरक्षण सेवातील सदस्यांना निवृत्ती किंवा निधनानंतर मिळणाऱ्या ग्रॅज्युटी रकमेवर कर सवलत. दोन सेक्शन दहा दहा ए केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था, केंद्र किंवा राज्य सरकारद्वारे स्थापन केलेल्या महामंडळातील कर्मचाऱ्यांना पेन्शनच्या कम्युटेशनवर मिळणाऱ्या एकरकमी रकमेस कर सवलती दिली जाते. सेक्शन दहा दहा ए केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लिव्ह इनकॅशमेंटच्या रकमेस कर सवलत मिळते. केंद्राशी संलग्न संघटनाच्या कर्मचाऱ्यांना समान सवलती मिळाव्यात. टॅक्स तज्ज्ञांचे मत आहे की वरील सवलती केंद्राशी संलग्न संस्थांमधील कर्मचाऱ्यांना तितक्या प्रमाणात मिळत नाहीत. तज्ज्ञांच्या मते सरकारने ह्या कर सवलतीमधील तफावत कमी करून सर्व कर्मचाऱ्यांना समान लाभ देणे आवश्यक आहे.